मित्रांनो, आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत OnlineRationCard कसे डाऊनलोड करायचे. तर सर्वप्रथम तुम्हाला प्ले स्टोअरला जायचे आहे आणि मेरा रेशन असे टाईप करून घ्यायचे आहे आणि सर्च करायचे आहे. हे सर्च केल्यानंतर तुम्हाला इथे एक ॲप येईल, मेरा रेशन ॲप असे लिहिलेले असेल, ते तुम्हाला इन्स्टॉल करायचे आहे. बघा, इन्स्टॉल केल्यानंतर ते ओपन करून घ्यायचे आहे आणि हे सर्व अलाव करून घ्यायचे आहे. अलाव केल्यानंतर तुम्हाला एक लँग्वेज सिलेक्ट करायची आहे. इथे तुम्हाला जी तुमची असेल इंग्लिश, हिंदी, मराठी, मी इंग्लिश सिलेक्ट करणार आहे. लँग्वेज सिलेक्ट केल्यानंतर गेट स्टार्टेडवरती क्लिक करायचं आहे. गेट स्टार्टेडवरती क्लिक केल्यानंतर युजरवरती क्लिक करायचे आहे आणि तुमचा आधार नंबर टाईप करून घ्यायचा आहे, कॅप्चा फिल करून घ्यायचा आहे आणि लॉग इन विथ OTPवरती क्लिक करायचे आहे. OTP successfully send झाल्यानंतर तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवरती एक OTP येईल, तो इथे एंटर करून व्हेरीफाय करायचे आहे. OTP enter करून झाल्यानंतर व्हेरीफायवरती क्लिक करायचे आहे. OTP verify होईल सक्सेसफुली. तर तुम्हाला ॲप ओपन करण्यासाठी एक पिन क्रिएट करायचा आहे, 4 अंकाचा, तो सेट करून घ्यायचा आहे. एकदा टाईप केल्यानंतर अजून एकदा तो कन्फर्म करून घ्यायचा आहे. क्रिएट MPINवरती क्लिक करायचे आहे. Your MPIN code has been saved. अशा प्रकारे MPIN code saved आणि इथे तुम्हाला allow Mera ration access this device location, तर व्हाईल युजिंग ॲप अलाव करायचे आहे. ते तुम्हाला असे येईल, तिथे तुम्हाला स्किपवरती क्लिक करायचे आहे. स्किपवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असे PMGKYवर ॲप ओपन होईल आणि ते तुम्हाला तुमचे रेशन कार्डचे डिटेल्स शो होतील. आणि इथून जर तुम्हाला हे डाऊनलोड करायचं आहे तर इथे बघा डाउनलोडचा एक ॲरो दिलेला आहे, त्या ॲरोवरती क्लिक करायचं आहे. तिथे क्लिक केल्यानंतर तुमच्या रेशन कार्डची PDF download होईल. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या फॅमिलीचे RationcardDownload करू शकता. धन्यवाद.